ओबीसी समाजाच्या मागण्यांसाठी मोठे पाऊल, मुख्यमंत्र्यांनी राज्यातील ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली. ओबीसी समाजाच्या मागण्यांसंदर्भात येत्या चार ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीला राज्यातील सकल ओबीसी समाजाचे नेते उपस्थित राहणार आहेत. या बैठकीसंदर्भात माहिती काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या बैठकीत हैदराबाद गॅझेटसंबंधी जी आरवर प्रश्न उपस्थित करणार असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं आहे. मराठा आरक्षणाच्या हैदराबाद गॅझेटला ओबीसी नेत्यांनी विरोध केला असून त्या गॅझेटमध्ये बदल करावा अशी मागणी केली जाते आहे आणि या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी ही बैठक बोलावल्याची माहिती आहे. राज्यात विविध समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण तापल्याचं चित्र आहे. एकीकडे नोंदी असलेल्या मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी प्रमाणपत्र सर्टिफिकेट देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याला विविध ओबीसी नेत्यांनी आणि संघटनांनी नाराजी व्यक्त करत विरोध केला आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली असल्याने त्याला महत्त्व आहे. Bureau report, S B N Marathi.